संपूर्ण भारतामध्ये धुलिवंदनाला रंगोत्सव साजरा करतात, पण आम्ही नाशिककर कधी साजरा करतो रंगोत्सव? होळीला? धुळवडीला? नाशिककरांचा रंगोत्सव असतो रंगपंचमीला आणि आम्ही नाशिककर हा रंगोत्सव साजरा करतो रहाडीमध्ये. आता ही रहाड म्हणजे काय बरं? पूर्वी गल्लींमधल्या तालमीच्या पहलवानांना त्यांच्या शक्ती प्रदर्शनाची जागा म्हणजे ही रहाड होती. या रहाडींची उत्पत्ती आपल्याला थेट पेशवे काळात घेऊन जाते. पेशव्यांनी 250 ते 300 वर्षापूर्वी रहाडींचं बांधकाम दगड आणि चुन्यामध्ये केलं. साती आसरा मातेच्या विधिवत पूजनानंतर रंगप्रेमींसाठी या रहाडी खुल्या केल्या जातात. प्रशासनाचे सर्व नियम पाळून पारंपरिक वाद्यांच्या संगतीनं नाशिककर या रंगोत्सवाचा मनमुरादपणे आनंद लुटतात. नाशिकमध्ये पूर्वी 18 रहाडी अस्तित्वात होत्या, परंतु आता फक्त 5 मुख्य रहाडी पाहण्यात येतात. काळाराम मंदिराच्या उत्तर दरवाजाला असणारी शनी चौकातली एक रहाड, गाडगेबाबा पुलाजवळची दिल्ली दरवाजाची तुरेवाला पंचमंडळाची रहाड, तिवंधा चौकातली बुधा हलवाई जवळची एक रहाड, जुन्या तांबट लेनमधली एक रहाड, दंडे हनुमान चौकातली आणि तांबट आळीमधली एक रहाड. या रहाडींचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या रहाडींमध्ये वापरले जाणारे रंग हे नैसर्गिक असतात, म्हणजे पानं, फुलं, वनस्पती यांच्यापासून बनवले जातात. प्रत्येक रहाडीत बनवला जाणारा रंग हा वेगवेगळा असतो. पळसाची फुलं, निलगिरीची पानं, कडुनिंबाची पानं, हळद, कुंकू हे सर्व पदार्थ एकत्र करून 4 ते 5 तास उकळवले जातात आणि नंतर हे मिश्रण थंड करून ते रहाडीत सोडलं जातं. या रहाडींमध्ये कधी काळी कुस्तीचे सामन्यांचं आयोजन सुद्धा केलं जायचं. कुस्तीच्या या सामन्यांमुळे इथे हाणामाऱ्या सुद्धा होत. हाणामारी या शब्दाला रहाडा असे म्हणले जायचे आणि तेव्हापासूनच या जागेला रहाड हा शब्द नाशिककरांच्या मनावर कोरला गेला. या रहाडीमध्ये आंघोळ करणे याला धप्पा असे सुद्धा म्हणले जाते. एकदा रहाडीत हा धप्पा मारला म्हणजे आजूबाजूच्या 20 ते 25 लोकांवर ते पाणी उडलंच म्हणून समजा. उत्तम सूर मारणारा म्हणजे रहाडीत उत्तम धप्पा मारणारा हा रहाडीमध्ये रंगपंचमीचा मनमुराद आनंद.
या रहाडींमध्ये धप्पा मारण्यासाठी नुसते नाशिककरच नाहीत, तर विदेशातून पर्यटक सुद्धा येतात. तेव्हा समस्त नाशिककरांकडून तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.